ठाण्या कोपऱ्यातून आलेले सगळे शेतकरी दिव्यांग बांधव मच्छीमार बांधव मेंढपाळ बांधव आणि सगळे शेतकऱ्याचे बांध पोर या अभूतपूर्व अशा विचार मंचावर उपस्थित असलेले ज्यांच्या माध्यमातून आपण सगळे या ठिकाणी एकत्रित झालो आहोत असे शेतकऱ्यांचे नेते आमचे बंधू आदरणीय बचूभाऊ कडू आमचे शेतकरी चळवळीचे ज्येष्ठ मार्गदर्शक ज्यांची हयात पूर्ण चळवळीमध्ये गेली असे माजी आमदार आणि शेतकऱ्यांचे अभ्यासू नेते मान्य वामनरावजी चटप राजूजी शेट्टी प्रकाशजी पोहरे देशोन्नतीचे मुख्य संपादक महादेवरावजी जानकर माजी मंत्री माजी आमदार त्याचबरोबर किसान सभेचे डॉक्टर अजितजी नवले आमचे या ठिकाणी उपस्थित असलेले क्षीरसागर साहेब आहेत किरणजी ठाकरे आहेत ज्यांनी भाषण केलं ते आमचे गुरुजी आहेत आणि या विचार मंचावर उपस्थित असलेले सर्वच कराळे गुरुजी आणि मोठ्या संख्येनं जमलेले सगळे आमचे शेतकरी बांधव या देशाला स्वातंत्र्य मिळालं ते बाजारातून मिळालं नाही ते आंदोलनातून मिळालेलं ही गोष्ट लक्षात ठेवा आंदोलनातून लढ्यातून स्वातंत्र्य मिळालेलं आहे आज महाराष्ट्रातला गावगड्यातला सामान्य शेतकरी हा मरणाच्या उभा आहे जाती जाती धर्मात भांड लावण्याचा प्रयत्न होतो आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जातीच्या मोर्चात मोठ्या संख्येने लोक जातात धर्माच्या मोर्चात मोठ्या संख्येने लोक जातात पण स्वर्गीय शरद जोशींनी दाखवून दिला या महाराष्ट्राला या देशाला की शेतकऱ्याच्या मुद्द्यावर सुद्धा लाखो लोक एकत्रित येतात क्रांती सूर्य महात्मा फुल्यानंतर स्वर्गीय शरद जोशी नंतर साहेबानंतर पुन्हा एकदा बच्चू भाऊ कडूंनी शेतकऱ्याची एकी करण्याचा एक चांगला प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे महाराष्ट्रातले आम्ही सगळे शेतकरी नेते सोबत आहोत एकत्र आहोत ही एक, एक अभूतपूर्व गोष्ट या ठिकाणी होते आहे लक्षात ठेवा आम्ही वेगळ्या वेगळ्या भागात सगळे जण लढतो पण शेतकऱ्यांची सगळ्यांची वज्रमूट एका ठिकाणी आणण्याचं काम बच्चू भाऊंनी केलेलं आहे आणि हा मोर्चा अशा ठिकाणी थांबवलेला आहे ही समृद्धी बंद हैदराबाद जबलपूर बंद सगळे रस्ते या ठिकाणी बच्चू फारच सर्वेक्षण केलेलं दिसतं या रस्त्याच कारण हा स्पॉट असा निवडला की इथून एकही गाडी इकडची तिकडे होणार नाही लक्षात ठेवा आज सरकारचं नाक दाबल्याशिवाय सरकार तोंड उघडत नाही ही गोष्ट लक्षात ठेवा त्याची माय त्याला दूध पाजत नाही गेल्या वर्षापासून काम करतो स्वर्गीय शरद जोशींच्या विद्यापीठातून आम्ही घडलेले कार्यकर्त्या शिबिरातून हो आणि सोयाबीन कापसाच्या प्रश्नावर मी या महिन्यामध्ये पन्नास हजार शेतकऱ्यांचा मोर्चा दरवर्षी बुलढाण्याला काढतो पण बच्चभाऊनचं आंदोलन आलं म्हणून तो मोर्चा आम्ही पुढे ढकलला आणि याच आंदोलनामध्ये आपण सगळ्यांनी आलो पाहिजे असा आमचा आग्रह होता भांडापेक्षा एका ठिकाणी येऊन लढलो तर आपली ताकद सगळ्यांची मोठी होईल भावांनो आज सोयाबीन आपलं साडेतीन चार हजारांना विकल्या जात सोयाबीनचा प्रति क्विंटल उत्पाद पाचशे रुपये पंधराशे रुपये दोन हजार रुपये सोयाबीनचा एका क्विंटलचा उत्पादन खर्च आहे साडेसात आठ हजार रुपये आणि बाजारात भाव मिळतो आहे तीन हजार पंधराशे साडेतीन हजार रुपये बावन्न कापसाची पण तीच अवस्था मला माहिती आहे कुठं पाचशे न विकलं गेलं कुठं हजार न विकलं गेलं वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या भावात विकल्या गेलं लक्षात घ्या जातीचा मोर्चा निघाला की सरकार आंदोलनाच्या ठिकाणी चर्चेला येत मग आज आमच्या मातीचा मोर्चा निघाला तुम्ही इथं का येऊ शकत नाही हा सरकारला आमचा सवाल आहे आम्ही तुमच्या दारात येणार नाही तुम्हाला शेतकऱ्याच्या दारात नागपूरच्या तुम्हाला या ठिकाणी ठणकावून सांगतो हे काय सांगता बाबा गुळे साहेब हे आले नाही ते चर्चेला आले नाही आम्ही चर्चा ठेवली होती अरे एक वर्ष झाले विधानसभेची निवडणूक होऊन पण तुम्ही कर्ज मुक्ती करायला तयार नाही आम्ही कर्ज माफी मागायला आलो नाही आम्ही पीक मागायला आलो नाही आम्ही कर्ज मुक्ती मागायला आलोय माफी नाही आणि सोयाबीनला जर तुम्हाला भाव देता येत नसेल सोयाबीनचा भाव हा तेलावर कमी आणि डीओसीच्या निर्यातीवर जास्त अवलंबून असतो डीओसी म्हणजे सोयाबीन चार वर्षापूर्वी तेवीस लाख मेट्रिक टन सोयाबीन निर्यात झाली म्हणून सोयाबीन आपली आठ होती त्याच्यानंतर सोयापीन निर्यात झाली नाही या देशामध्ये दे, शंभर ते सव्वाशे लाख मेट्रिक टन सोयाबीन दरवर्षी तयार होत त्याच्यातून एक किलो सोयाबीन क्रॉस केले के की अठरा टक्के तेल निघतं ब्याऐंशी टक्के डीओसी निघते आपल्या देशामध्ये शंभर लाख मेट्रिक टन डीओसी तयार होत असताना पासष्ट लाख मेट्रिक टनाची आपल्याला गरज आहे उरलेली डीओसी परदेशामध्ये निर्यात करा बरोबर सोयाबीनचे भाव आठ हजारावर गेल्याशिवाय राहणार नाही ही सरकारनं आमची मागणी आहे कापूस आयात करण्यापेक्षा कापूस निर्यात करा ही सुद्धा आमची मागणी आहे कापसाच्या गाठी निर्यात करा आणि कर्जमुक्ती हा आमचा नैतिक अधिकार आहे अरे हराम तुमच्या धोरणामुळे आमच्यावर कर्ज झालंय आमच्यामुळे आमच्यावर कर्ज झालेला नाहीये सोयाबीन मध्ये लुटलं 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 कापसात आमच्या पिकावर तुम्ही दरोडा घातलाय म्हणून आम्ही कर्जबाजारी झालोय तो आमचा नैतिक अधिकार आहे आज खेड्यापाड्यामध्ये अशी परिस्थिती आहे की शेतकऱ्याच्या पोराला कोण पोरगी सुद्धा द्यायला तयार नाही मला असं वाटतं या बिना लग्नावाल्यांची जरी संघटना केली तरी, के तरी महाराष्ट्रातली नंबर एक ची संघटना आपली होऊ शकते एका एका गावात शंभर शंभर बिना लग्नाचे आहेत तुम्हाला साहेबाची शरद जोशी साहेबांनी घोषणा दिली साहेबांची पोरगी काय म्हणती शेतकरी नवरा नाही म्हणती आता शेतकऱ्याची पोरगी काय म्हणती शेतकरी नवरा नाही म्हणती तुमच्या सोयाबीनला भाव भाव नाही नाही तुमच्या कापसाला म्हणून तुमची ही भावना अवस्था आहे चांगली सुंदर पोरगी असली तर नोकरीवाल्याला जाते लाखाड बरी असली रंगान सावळे असली दुकानदाराला व्यापाराला जाते आणि तीन नंबर राहिला गळा आम्हाला म्हणजे लेख मरकुड पोरगी बी मरकुडी नवरा बी मरकुडा आणि त्याचं लेखरू बी कुड अशी आपली अवस्था आहे लक्षात ठेवा आपल्या खेड्यातलं बोरगा दिल्लीला गेलं आणि त्यांनी जॅकेट घालून जाऊन सांगितलं सांगते तू अमरावतीतून आला का बुलढाण्यातून आला ही आमची अवस्था आहे मग ही अवस्था बदलायची असेल तर आपल्याला आर्थिक दृष्ट्या संपन्न व्हावं लागेल आम्ही भीक मागायला नाही आम्ही आमचा हक्क मागायला आलोय सरकारला वाटत असेल की आमच्याकडे मेजॉरिटी आहे आमच्याकडे बहुमत आहे या शेतकऱ्यापेक्षा या, या देशात कोणतंच बहुमत मोठा नाही ही गोष्ट लक्षात ठेवा शेतकरी हे आमचं बहुमत आहे आणि तुम्ही काय म्हणता अरे नेपाळ मध्ये जस मंत्राला तुडू तुडू हल्ल ना नेपाळचे मंत्री बिंत्री देश सोडून पळून गेले लक्षात ठेव नंदर म्हणेल नागपूर टप्पा मुंबईत ठेवा मुंबई आणि महाराष्ट्रात सरकार नीट वागणार नसेल या सरकारच्या हुरावर बसावं लागेल माझ्यावर शंभर पोलीस केसेस आहेत तुम्ही माणसांना काही खिसे कापतो काय लोकांचे नाही जो जो घडी मस्ती आला जो जो माझ्यावर आला त्याचा त्याचा माज उतरवण्याचं काम अत्यंत प्रामाणिकपणे गेल्या बावीस वर्षापासून आम्ही केलेलं या विचार मंचावर बसलेल्या प्रत्येक माणसाच्या अंगावर केसेस आहे पोलिसाच्या बंदुकीच्या गोळ्या कमी पडतील पण नागपूर मध्ये आमच्या छात्या कमी पडणार नाहीत ही गोष्ट लक्षात ठेवा आम्ही मरायला आलेलो आहे आम्ही आत्महत्या करून मरणार नाही मरता हो क्या नाही करता अरे आम्ही तशाच मरायला आलेलो आहे आम्ही असे मरणार नाही तुमच्या सारखे पाचदा भेट घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही लक्षात ठेवा आणि आम्ही काही फक्त बोल बच्चन नाही दुसऱ्या भाषणबाजी वाले लोक नाही जो बोलता हो, करता वाले आम्ही लोक आहेत थे लक्षात ठेवा मी महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना धन्यवाद देतो की लोक म्हणायचे की शेतकऱ्याचं मजबूत संघटन होऊ शकत नाही पण आज तुम्ही महाराष्ट्राला दाखवून दिल की शेतकरी सुद्धा एका झेंड्याखाली एकत्र येऊ शकतो पक्षाचे झेंडे बाजूला ठेवू आणि शेतकरी म्हणून एकत्र येऊ हा नारा गावागावामध्ये मध्ये आपल्याला द्यायचा आहे आता इथून पुढे आत्महत्या करायची नाही इथून पुढे मरायचं नाही किती संकट आलं तरी मरायचं नाही जसं बच्चू भाऊने सांगितलं आमदाराला कापा मी त्याच्या जा पुढे जाऊन सांगतो दोन चार मंत्र्याला कापा पण आता माग हटायचं नाही आणि मरायचं तर अजिबात नाही गोष्ट लक्षात ठेवा आपल्याला रोजच इथे भाषण करायची आहेत असं वाटतय मला यांच्या सगळ्यांच्या अंदाजावरून आता सगळ्यात आज बोललो तर उद्या काय बोलायचं बोला थोडं थोडं शिल्लक ठेवू बाकीचेही नेते बोलणार आहेत तुम्हाला सगळ्यांना सांगतो युद्ध आणि नाईक करताना नेत्याचा आदेश शिरसावंद असतो जे काही सगळे आपले नेते इथे जमलेले आहेत यांचा जो आदेश आपल्याला येईल त्या आदेशाचं पालन आपल्याला करायचंय तसे तसंही घरी काय आपल्याला काम आहे का काहीच काम नाही आणि बरेच जण तर काऊन कदरून इथे आलेले आहेत कर्जमुक्ती घेऊन येईल काही तो वापस येणार नाही आज घरी फोन करून सांगा आणि आता कस सरकार चर्चेला येत नाही हे आपण सगळे मिळून बघूच तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो भाऊनी महाराष्ट्रभर फिरून शेतकऱ्यांमध्ये जागृती केली इथं जमलेल्या प्रत्येकाने हातभार लावला या चळवळीला आणि एवढी मोठी ताकद तयार झाली ही एक एकजूट झालेली वज्रमूड भावांना मूड देऊ नका आज दुपारी मी बच्चू भाऊ सोबत एका ट्रॅक्टर मध्ये त्यांच्या ट्रॅक्टर मध्ये होतो वर्धा जिल्ह्यामध्ये एक आमची फाटक्या साडीतली महिला आली आणि बच्चू भाऊंच्या जवळ जाऊन त्या महिलेने सांगितलं त्या महिलेने आपला पदराचा तुकडा फाडला आणि या बच्चू भाऊच्या हातामध्ये हे कफन हिरव्या रंगाचं बांधून सांगितलंय बच्चू भाऊ माझी तुम्हाला शपथ आहे कर्जमुक्ती घेतल्याशिवाय वापस यायचं नाही हे वचन साडीचा फडका बांधून दिलं हातामध्ये लक्षात ठेवा माझ्या डोळ्यात पाणी आलं बच्चू भाऊच्या डोळ्यात पाणी आलं ही काही साधी सोपी गोष्ट नाही त्यामुळं आहे त्या परिस्थितीमध्ये आपलं सैन्य इंग्रजांच्या लढलं लक्षात ठेवा जिथं जिथं राक्षसी प्रवृत्तीचा उन्माद होतो तिथं तिथं कुणीतरी एक, एक युग पुरुष जन्माला येत असतो लक्षात ठेवा पूर्वीच्या काळामध्ये रावण माजला म्हणून रावाचा जन्म झाला पूर्वीच्या काळामध्ये अरे इंग्रज म्हणून महात्मा गांधी भगतसिंग सुखदेव राजगुरुचा जन्म झाला जिथं जिथं इंदिरा गांधीने आणीबाणी लावली म्हणून लोकनायक नायक जयप्रकाश नारायण नावाच्या माणसाचा जन्म झाला लक्षात ठेवा आणि

दरवर्षी मोर्चे काढतो आंदोलन करतो या वर्षी आपण जेवढी ताकद लावता येईल तेवढी आणि है साठी कल क्यों आज जाए डरता कोण है तेरे लष्कर के मुकाबिल मैं अकेला मगर फैसला मैदान में होगा मरता कौन है फैसला मैदान में होगा मरता कौन है धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र